राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची महाराष्ट्र गौरव रथयात्रा आज पिंपरी चिंचवड शहरात दाखल झाली आहे. विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे, आमदार अतुल बेनके, माजी आमदार विलास लांडे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही गौरव रथयात्रा पिंपरी चिंचवड शहरात दाखल झाली. यावेळी महाराष्ट्रातील बारा बलुतेदार आणि अठरा अलुतेदार समाजाच्या प्रमुख उपस्थितीत गौरव रथयात्रेचं जंगी स्वागत करण्यात आलं आहे. यावेळी पिंपरी चिंचवड शहरातून वाहणाऱ्या मुळा, मुठा, पवना आणि इंद्रायणी नदीच्या जलाने गौरव कलश रथाचे पूजन करण्यात आलं आहे. यावेळी बारा बलुतेदार आणि अठरा अलुतेदार समाजांनी त्यांच्या पारंपरिक संस्कृतीचं दर्शन घडवलं आहे. त्याचबरोबर मल्लखांब आणि मर्दानी खेळाचं प्रात्यक्षिक दाखवून महाराष्ट्राच्या गौरवशाली संस्कृतीचं दर्शन घडवण्यात आलं आहे. दापोडी मार्गे गौरव कलश रथयात्रा पिंपरी चिंचवड शहरात दाखल झाली आहे. त्यानंतर लांडेवाडी येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर या यात्रेचं जंगी स्वागत गौरव कलश नद्यांचे जल आणि पूजन करण्यात आलं आहे. त्यानंतर यात्रा पिंपरी मार्गे काळेवाडी आणि काळेवाडीकडून भक्ती शक्ती मार्गे मुंबईकडे रवाना होणार आहे. या यात्रेत राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले असून उद्या यात्रेचा समारोप मुंबई येथे होणार आहे.
अ, सर, नेमकं कशा प्रकारे स्वागत करण्यात आलंय आणि इथून पुढचा मार्ग कसं असणार आहे आणि कधी कधी समारोप होणार आहे?
महाराष्ट्र गौरवशाली या रथयात्रेचं स्वागत या ठिकाणी या विधानसभेचे उपाध्यक्ष सन्माननीय अण्णासाहेब बनसोडे यांच्या उपस्थितीमध्ये या रथयात्रेचं स्वागत केलं आहे. पक्षाध्यक्ष योगेश बल, सर्व प्रमुख कार्यकर्ते यांनी, जिल्हाध्यक्ष सुरेश अण्णा घुले, त्याचप्रमाणे राज्याचे प्रांतिकचे तांबोळी साहेब, या सर्वांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे या रथयात्रेचं स्वागत करत असताना एक चांगलं सहकार्य या ठिकाणी केलं आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित राहिले आणि बारा बलुतेदार या मार्फत या ठिकाणी ज्या महाराष्ट्र वैभवशाली परंपरा आहे ती जतन करण्याचं काम कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी केलं. त्याच माध्यमातून या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा या ठिकाणी करतात. की खऱ्या अर्थानं देशाला, राज्याला याची गरज आहे की आपल्याला वैभवशाली परंपरा ठेवण्याचं काम अजितदादांनी केलेलं आहे, म्हणून त्यांना सुद्धा या ठिकाणी मानाचा मुजरा. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. धन्यवाद.
आहे की तिथे
चिंचवड शहरात दाखल होतोय, काय सांगाल, कशा पद्धतीने स्वागत करण्यात आलं?
राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने गौरव महाराष्ट्र गौरव रथयात्रा पंचवीस तारीख कोल्हापूर यापासून सुरुवात झालेली. खरं तर आज सकाळीच आम्ही पुणे शहरामध्ये ही रथयात्रा पिंपरी चिंचवडमध्ये आणण्यासाठी पिंपरी चिंचवड शहराचे अध्यक्ष योगेशजी बहल, विलास लांडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व नगरसेवक, नगरसेविका, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते, महाराष्ट्र प्रदेशकडनं सुरेशजी गोले, लतीफ तांबोळी पण या ठिकाणी आलेले. आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये रथयात्रेचं तुम्ही आम्ही सर्वांनी बघितलेले की स्वागत अतिशय जोराने केलेले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादा, प्रांत अध्यक्ष आदरणीय सुरेशजी तटकरे, कार्याध्यक्ष प्रफुल्लजी पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली ही रथयात्रा सुरू आहे.
अ, या यात्रेत म्हणजे बारा बलुतेदार उपस्थित आहेत, त्यांनी कशा पद्धतीने स्वागत केलेलं आहे?
खरं तर ही रथयात्रा भोसरी मतदारसंघात दाखल झालेली आहे. माजी आमदार विलास लांडे यांच्या सर्व समर्थकांनी, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष योगेशजी बल यांनी आता आपण जे स्वागत पाहिलेले ते महाराष्ट्राच्या सांस्कृतिक कला क्षेत्रातील वैभव म्हणून त्यांनी सर्व जे कलाकार या ठिकाणी उपस्थित केलेले, हे विविध क्षेत्रामध्ये काम करणारे, आदिवासी क्षेत्रातील असतील, मा बारा बलुतेदार असतील, असे अनेक ढोल लेझिम पथकाच्या मार्फत अतिशय उत्साहाने या रथयात्रेचं स्वागत करण्यात आलेलं आहे.